जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक आपल्या समोर आलो आहे. रेणापूर तालुका किंवा लातूर भागातील काही कुणबी नोंदी घेऊन, ज्या की आपल्या बांधवांपर्यंत आजपर्यंत गेलेल्या नाहीत. तर या लातूर भागातील आपल्या अनेक सोर्सेसच्या मार्फत आपला मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीपर्यंत आपल्याला या गोष्टी येतात, ती नॉलेज कळतं. त्या सर्वांचे धन्यवाद जे जे आमच्याशी संपर्कामध्ये आहेत. तर बांधवांनो, रेणापूर तालुक्यातील काही गावे आहेत, काही आडनावे आहेत, त्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. आजूबाजूच्या परिसरातील किंवा जवळपास मराठवाड्याच्या परिसरामध्ये या नोंदींचा जिथे खरंच आपल्या आसपास जर आपल्या तशी आडनावाची नोंद नसेल तर आपण यांचा पण आधार घेऊ शकतो. जरांगे पाटलांच्या आदेशाप्रमाणे सर्व चालू आहे. पाटलांचं म्हणणं आहे की सम आडनाव असलेले शपथपत्र घ्या, संमतीपत्र घ्या. मग त्याच्या पुढचा विषय आहे की सरकार कसं देत नाही ते आपण बघूया, कारण GRमध्ये कुळातील, भावकीतील, रक्तसंबंधातील असा उल्लेख आहे बांधवांनो. तर या नोंदी आहेत रेणापूर तालुक्यातील जाधव कंपनीच्या नोंदी तिथे आलेल्या आहेत, भिसे कंपनीच्या नोंदी रेणापूर तालुक्यामध्ये आलेल्या आहेत, कातळे कंपनीच्या पण नोंदी आहेत, तिथे पवार आहेत, आपल्या इकडे पण पवार कंपनीची नोंद भरपूर प्रमाणात, मोरे कंपनी आपल्या इकडे भरपूर आहे, तिथे पण मोरेंची नोंद सापडलेली आहे. विशेष करून एक नवीन आडनाव धुमाळ, आतापर्यंत कुठे आपण पाहिलं नाही, पण धुमाळ आडनावाची पण कुणबी नोंद या रेणापूर परिसरामध्ये सापडलेली आहे. आणि आणखी एक आपल्या भागामध्ये बरेच सूर्यवंशी, काही पाटील आहेत, काही देशमुख आहेत मराठ्यामध्ये, यांची पण कुणबी नोंद सूर्यवंशी या नावाची कुणबी नोंद सापडलेली आहे आणि सोमवंशी या नावाने पण आपल्याला नोंद भेटलेली आहे. आणि विशेष करून एक विनंती अशी की काही आपल्या फक्त पाटील आडनाव असणारे आहेत त्यांच्या पण कुणबी नोंदी आलेल्या आहेत आणि काही जणांचं आडनावच रेकॉर्डलाच देशमुख आहे, यांच्या पण कुणबी नोंदी आपल्याला आहेत. तर ज्यांना कोणाला या पाटील किंवा देशमुख याही आडनावांच्या बद्दल आपल्याला शपथपत्र, संमतीपत्रे हवे असेल, कृपया आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9860514044. आणि विनंती सर्वांना की हे छोटे छोटे व्हिडिओ आपण शेअर करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक मराठा कुणबी बांधवांपर्यंत ही माहिती जाईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.